आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. या भारतीय विद्यापीठ परिसरातील कात्रज दूध डेअरीच्या शेजारील जे दूध जिल्हा सहकारी उत्पादक संघाची जागा आहे, त्या जागेवरती महानगरपालिकेने जे खेळाच्या मैदानासाठी जे आरक्षण आहे ते मैदानाचे आरक्षण उठवून महानगरपालिका महानगरपालिकेला दूध उत्पादक संघासाठी ती जागा द्यायची आहे. याविषयी आपण वसंत मोरे यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक हरकत आंदोलन घेण्यात आलं, याच्यामध्ये या भागातील नागरिकांच्या सह्यां सह्या घेण्यात आल्या. आपण इकडं समोरच्या बाजूला पाहू शकतो, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाची ही जागा आहे. गेल्या तीस चाळीस वर्षापासून त्याच्यावरती महानगरपालिकेचं खेळाचं खेळाच्या मैदानाचं आरक्षण आहे आणि ते खेळाच्या मैदानाचं आरक्षण मागील महिन्याभरापूर्वी ते उठवण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि त्याप्रकारे मान्य आयुक्तांनी लोकांच्या हरकती मागवल्यात, त्यासाठी नोटिफिकेशन निघालं आहे, तर त्याला विरोध मानावा म्हणून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन घेतलं आहे. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये या भागातील सगळ्या नागरिकांपर्यंत हा विषय आम्ही पोहोचवणार आहोत आणि शासन आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून हा जो काय घाट घातला आहे तो घाट घालण्याचं उठवण्याचं काम आम्ही शंभर टक्के करणार आहोत. त्याच्यामध्ये
ही साधारण किती अंदाजे जागा आहे?
ही नऊ एकर जागा आहे.
नऊ एकर जागा.
या नऊ एकर जागेवरती गेल्या चाळीस वर्षापासून या ठिकाणी महानगरपालिकेचं, कारण हे <coughs> जुनं कॉर्पोरेशन आहे, कात्रज भाग समाविष्ट होऊन आता त्याच्यामध्ये जवळजवळ सव्वीस वर्ष झाली, त्याच्या अगोदर दहा पंधरा वर्ष, म्हणजे चाळीस वर्षापासून हा भाग महानगरपालिकेमध्ये समाविष्ट आहे आणि तेव्हापासून हे जुनं कॉर्पोरेशन आहे, त्यामुळे त्यावेळेस या भागामध्ये आरक्षण टाकलेलं आहे. तरीसुद्धा ते जुनं आरक्षण बदलण्याचा घाट या ठिकाणी घालण्यात आला आहे, जो की प्रत्यक्षामध्ये महानगरपालिकेची जी आरक्षणाची यादी आहे त्याच्यामध्ये हे जे काही आरक्षण इथं करणार आहेत, जे काही प्रकल्प इथं करणार आहेत, त्या प्रकल्प कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणे शहरामध्ये करण्याचा त्याच्यामध्ये अधिकारच नाही आहे. त्यामुळे हे आरक्षण जे आहे, इथं जे काही प्रकल्प करायचा आहे हा प्रकल्प त्यांनी या पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाच्या ग्रामीण भागामध्ये अनेक मोठ्या मोठ्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांनी करावा. या ठिकाणी खेळाचं मैदान आहे, ते खेळाचं मैदानात राहावं.
आणि खेळाच्या मैदानाचे आरक्षण किती वर्षापासून आहे?
चाळीस वर्ष
मग चाळीस वर्षामध्ये महानगरपालिकेने खेळाच्या मैदानासाठी काही प्रयत्न केलेच नाही का?
नाही, ही जागा मान कात्रज दूध डेअरीच्या मालकीची आहे, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाच्या मालकीची जागा आहे. त्यामुळं जर महानगरपालिकेकडे पैसा नसल्यामुळं महानगरपालिकेने आजपर्यंत हा रस्ता सुद्धा समाविष्ट करून घेतला नव्हता.
नव्हता.
तर आता हा रस्ता मागच्या वर्षीच आम्ही प्रयत्न केले तेव्हा हा रस्ता कुठेतरी ताब्यात आला. पण आता हे मग त्याच्या बदल्यामध्ये हे आरक्षण उठवायचं काम त्यांचं चाललं आहे. ते ते जे की ह्या भागातल्या लहान मुलांचं भवितव्य त्यामुळे धोक्यात येणार आहे, कारण या दक्षिण पुण्यात एकही खेळाचं मैदान नाही आहे आणि हे नऊ एकर जागा आहे, ही नऊ एकर जागा आहे, यांच्या घशात आम्ही जाऊ देणार नाही.
आपण पाहिलं की अशा प्रकारे वसंत मोरे यांनी या मैदानाच्या आरक्षणासाठी विरोध केलेला आहे.
हे खेळाचं मैदान हे अ, मुलांच्या खेळण्यासाठीच राहावं हा त्यांचा प्रयत्न आहे. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.